वाढदिवसाला तुझा सत्कार करण्यासाठी माझ्यास माझे सर्व सहकारी आज गावात आल्यानंतर ना तुझा कंठ दाटवून आला स्वतःसाठी नाही परंतु गावासाठी काहीतरी करण्याची तळमळ असणारा हा कार्यकर्ता गावाने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास टाकून आपलं पॅनल निवडून दिलं परंतु या तालुक्याला एक अशी घाण सवय लागून गेलेली होती ज्या गावाने यांना नाकारलं त्या गावातला निवडून आलेल्या एखाद्या सदस्याला फोडायचं आणि गाव आपल्या ताब्यात ठेवायचं असं घाण काम गेले चाळीस वर्ष झालं या मु मतदारसंघामध्ये चालू होत <laughs> <अलुं। laughs> दादागिरी दडपशाही झुंडशाही आणि तानाशाहीच्या विरोधामध्ये मोहनच्या जनतेनं दोन हजार चोवीसला डिसेंबरला वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला एक नाही दोन नाही किंवा तीन हजारांना नाही तब्बल तीस हजारांना यशवंत मांडेला चारी मुंड्या चेत करून या राजू खरेला सर्वसामान्य या मतदारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवलं विजय हा विजय असतो आणि पराभव हा पराभव असतो चाळीस वर्ष तुमचा विजय झाला होता आणि आज तुमचा पराभव झाल्यानंतर तुमच्या पायाखालची वाळू गेली आज कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने नळशेडचा आमदार पेनूरचा आमदार शेटपाळचा आमदार अरे बाबा तुझ्या घरात चाळीस वर्ष आमदारकी होती ती आमदार की सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं आणि सव्वा लाख लोकांचा हा विजय आहे त्यामुळे नुकतं नरखेड नाही नुकतं शेटपाळ नाही नुकतं टेनूर नाही तहोळ तालुक्यातली एकशे चव्वेचाळीस गावं आणि या चव्वेचाळीस गावातला प्रत्येक नागरिक हा आमदार झालेला लक्षात ठेवा अशा गप्पा वाढत वा। वा आहे दादागिरी करणं हे तुमचं काम नाही महेश झाडीतला शुक्राचार्य मला चांगला माहित आहे मी आमदार झाल्यापासून दादा यांची वाहनं सुद्धा पकडली एक हजार दीड हजार रुपया तिथून तुमचा तो मुरबाचा उपसा करून विकण्याचं महापाप या गाववाड्यातल्या पुढाऱ्यांनी केलं मी तहसीलदारला सूचना केली यांची वाहनं जप्त केली यांचे पोकल्यान जप्त केले यांचे जीसीपी जप्त केले यांना नोटीसा काढल्या आज हियरिंग होत माझ्या माहितीप्रमाणे आणि या सभेच्या निमित्तानं सांगतो अनघर करत तर जिरवली जिरवली पण आता तुझी जे झारीतला शुक्राचार्य का ना त्याला सांगा गाठ आमदाराची आणि हे सांगण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या मित्राला नैतिक बळ देण्यासाठी आलो युवराज तू कामाची यादी कर एक वर्षामध्ये नाही ना तुझ्या गावातलं कुठलंही काम शिल्लक राहणार नाही अरे मी बोलतोय आमदार राजू खरे एक आमदार तुमच्याकडे होता तो महोत्सव जनावराचा बाजार तुम्ही अनगरला नेला महोत्सव सबरेस्टर ऑफिस तुम्ही अनगरला नेलं मोहोळचं अनगर आपण तहसील कार्यालय तुम्ही अनगरला नेलं मोहन म्हटलं काय काय तुम्ही देत होत काय केलं होतं मोहोळनं तुमचं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक वर असताना हे सुंदर शहर आणि या शहरातली बाजारपेठ उद्ध्वस्त करून अनगरला आपल्या पायाला धावणी लादण्याचं महापाप राजन पाटलांनी केलं आणि त्या राजन पाटलाला वीस नोव्हेंबरला या महोत्सव जनतेनं काढण्याचं काम केलं पंचवीस तीस हजार दोनशे दोन मतांनी या राजीव खरेसारख्या का सर्वसामान्य कार्यकर्त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत अरे विजय विजय कसल्या मणगुळी गप्पा मारता उमेश दादावरती खच्या पत्रेवरती टीका चरणराजवरती टीका विजयराज डोंगरेंची टीका बाळासाहेब आपल्यावर टीका रमेश बारेसकर टीका आता तुम्हाला सांगतो यांची झाली आता सुट्टी आता आमदार पडला बरं झालं तुमच्या माहितीसाठी सांगतो ते दादाकडे दादा गेले होते काय तर मागायला आणि पंढरपूरच्या आमचे दोन लोक होती तिथ त्यांना माहिती नाही दादाला काय माय मागितलं आता दादा का तो फटक समोर दादानी सरळ सांगितलं अरे तुला आमदार निवडून आणता येत नाही काय मागायला लागलाय बोलले काय मागायला बघायचं नाही बोलले दोन कर्टी आणि ही माझी आमदार रिटर्न मोहळखड आणि मग तच गेलेला माणूस आमच्यावरती बेचूड आरोप करतो काय आज मोहोळचा विकास आज मोहोळ तालुक्याची काय परिस्थिती आहे मोहोळ शहरामध्ये दवाखाना नाही मध्ये कुठलीही शैक्षणिक संस्था नाही मोहळ हे सुंदर शहर बनवण्याचं स्वप्न आम्ही बाळगलं सर्वसामान्य माणसाला मागल त्याला रस्ता मागल त्याला पाणी दादा आपण दुष्काळाचा उल्लेख केला ज्या वेळेला दुष्काळ पडला होता हा तू होताच बाळासाहेब आपण होता रमेश मारेजकर आपण पाहत होता आपण तर नगराध्यक्ष होता आणि ज्या वेळेला मोहच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी मिळत नाही ही बाब माझ्या लक्षात वेळेला आली तरी सार्वजनिक बांधिलकी म्हणून जपणारा मी एक बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे गेली चौतीस वर्ष उभा हयात आयुष्य शिवसेनेमध्ये काढलं होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मंत्र बाळासाहेबांनी आम्हाला दिला होता आणि मग ज्या वेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला माझी माय भगिनी पंधरा पंधरा दिवस पाण्यासाठी वनवून भटकत होती त्यावेळेला पहिले पाच टंकर दिले नंतर पाच टँकर मध्ये वाढ केली पुन्हा पाच टँकर दिले नंतर शेवटी शेवट दादा टँकर बघितला जाऊ सतरावा टँकर मोहोळमध्ये दारोदार घरी घरी जाऊन पाणी पोच करण्याचं काम करत होतं त्या टँकर वरती लिहिलेलं होतं राजू खरे समाजसेवक हो। आणि माझा मोबाईल नंबर पाठे पाच वाजता दादा मला फोन यायचे माझ्या बहिणी बहिणीबाळांची आणि मग सरकारची लाडकी फेण चालली नाही मध्ये तब्बल पंधरा हजार मतदान झालं मोहोळ शहरामध्ये आणि त्यातलं बारा हजार मतदान मला पडलं आमच्या लाडक्यात काहींनी सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला जो जो की पाणीवाला दादा महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे आणि त्या माय भगिनीच्या आणि सर्व मोहूकरांच्या या सगळ्याच्या आशीर्वादाने जवळजवळ मोहळमध्ये पंधरापैकी बारा हजार मताधिक्य मला मिळालं मी स्वतःला निशिवाद समजतो बाळासाहेब एक सर्वसामान्य कार्यकर्ता गरिबीतून आलेला कार्यकर्ता एक टांगेवाल्याचा मुलगा आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेला आणि चाळीस वर्ष सत्ता यांच्या घरात याचा बाप आमदार हे स्वतः आमदार आणि पंधरा दिवसात दादा तुम्ही म्हणल्याप्रमाणे फडणवीसांचा गैरसमज अजितदादाचा गैरसमज निवडून आलो पहिलीच बैठक पवारसाहेबांसमोर दहा आमदार दहाच आमदार निवडून आलेले जाणकारांना विचारलं म्हणजे म्हणतील तुम्ही एकत्र झाला मला वाटलं तर लाखाने तुम्ही पण तुमची गाडी अर्धा हजाराचा अडकली ना तर माझ्याकडे बघितलं अरे तुमचं जर सीट गेल्यावर मी समजलो होतो म्हणले म्हणजे इतका आत्मविश्वास या माणसांनी फडणवीसांना दिला होता अजितदादांना दिला होता परंतु सर्वसामान्य माणसं जर ठरवली आज मोहोळमधनं मताधिक्य किती सत्तावीस हजार सातशे दोन मताचं मताधिक्य मला मिळालं म्हणजे अठ्ठावीस हजार मताधिक्याने दादा मोहोळ तालुक्याने यांना चारी चित केलंय पंढरपूरच्या तालुक्यातल्या सतरा गावातून दोन हजार मताधिक्य आणि उत्तरमधल्या साडेचारशे मताचं मताधिक्य दादा खरा नैतिक पराभव हा त्यांचा विधानसभेला झालेला आहे आणि मग पायाखालची गेल्यानंतर ना आज फेचीट आरोप करतायत पण मी बाळासाहेबांचा सैनिक आहे लक्षात ठेवा जर दादागिरी करताल तर खंडाळाचा बोगदा सुद्धा उतरून जाणार नाही लक्षात ठेवा बाळासाहेब ठाकरे आणि थेळे साहेबांच्या तालुक्यात तयार झालेला शिवसैनिक आहे बाळासाहेब दादागिरी करणं त्यांचं ते काम नाही ते आपलं काम आहे ते शिवसेनेचं काम आहे आणि म्हणून दादा आपण या प्रभाने आजी दादांपैकी सुद्धा गेल्यावर मला चाय प्यायला मिळतो फडणवीसांपैकी गेल्यावर चाय प्यायला मिळतं आणि नशीब नाही सकाळी उद्धव साहेबाकडे असेल तर संध्याकाळी साहेबाकडे असतो हे शिवसैनिक म्हणून एक ऋण संब आयुष्यामध्ये जाताना काही न्यायचं नाही एक दोन मुलीचा बाप आहे मी हम दो हमारे जो जाताना काही येणार नाही दोन्ही मुली दादा नव्वद पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास पास होत्या बायकोला सांगितलं आपली जमीन किती पंधरा एकर दोन मुली गेल्यानंतर आपलं काय काम एक पंधरा एकरवरती घर भागतं आपलं जे राहिलं ते बी गोरगरीबांना द्यायचं दादा मी आमदार असं तसा नाही झालो सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं परंतु कधीतरी गोपाळपूरला माझ्या फार्म हाऊस या सकाळी आठ वाजता बसलेला राजू खोरे ऐकवाड साहेब रात्री दोन वाजेपर्यंत मी लोकांची कामं करतो माझ्या बायकोनं कधी मला विचारलं नाही अहो रात्रीची दोन वाजेपर्यंत तुम्ही काय करता शेवटचा माणूस त्याच्या घरी परतीच्या जा प्रवासाला जात नाही तोपर्यंत मी काम करत राहतो आणि अशा सर्व वर्गानं अशा मायबाप जनतेनी जवळ जवळ सव्वा लाख मतदान मला केलं आणि मला आमदार केलं तेव्हा बांधवांना आपल्यालाही सांगतो महेश आपण असाल युवराज आपण असाल आता ह्याच्यापुढे घाबरण्याचं काही कारण नाही मी आमदार झालो ना दोनच महिने आहेत आता हे म्हणते ना आमदारनं काय केलं अरे बेटा जरा थांब तुला जाऊ तो आमदार काय करतोय ते मुळमध्ये सुंदर असं हॉस्पिटल होईल मोहल्ला सुंदर असे सर्व रस्ते होतील चोवीस घंटा मोहोळ पिण्याचं पाणी उपलब्ध होईल माझ्या आया बहिणी रात्री बारा नंतरनं सुद्धा मोहळामधनं आपल्या ग्रामीण भागामध्ये एसटी परत येतील असं सुशेचा एसटी स्टँड होईल आणि कायदा होऊन सुव्यवस्था कायदानी छत्रपती शिवरायांचे मावळे आम्ही आहोत यापुढे दादागिरी दडपशाही तानाशाही झुंडेशाही ठेसून काढल्याशिवाय हा राजू खरंच स्वच्छ बसणार नाही अशा पद्धतीचा इशारा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मी देतो विकी पुन्हा ओपन केलेली केस तुमची तुझ्या साहेबांना बोलले यांना सुट्टी नाही लक्षात ठेव हा विजय तुझ्या वडिलांना केलेला त्यागाच आहे हा विजय तिच्या पुढे आपण केलेल्या कष्टाचा आहे शिवसेनेनं केलेल्या कष्टाचा आहे शिवसैनिकाच्या कित्येक हत्या झाल्या त्या हत्या झालेल्या माझ्या माय भगानी विधवा झालेले त्यांना हा विजय मी अर्पण करतो आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी अस्वस्थ करतो मोहोळ वीस तारखेला मतदान झालं आणि तेवीस तारखेला मोहोळच्या जनतेने स्वातंत्र्याची पहाट बघितली तेवीस तारखेला जेव्हा सरकारी गोडाऊन मधून निकाल लागला त्यावेळेला आठव्या नव्या फिरेला दादा की सगळी बांधवळं बाहेर पडायला चालू झाली आणि ज्यावेळी विजयी शेवटची फेरी झाली आणि मी बाहेर आलो त्यावेळी ती म्हणून बघितलं होतं मी माझ्या गाडीच्या टपावर एवढं पोरं नाचले दा, दादा तिथं शोरूमला गेलो पाच लाख रुपये बिल झालं बायकोला पण राहू दे हा आनंद आहे या जनतेचा आनंद आहे आणि ज्या इच्छेनं या जनतेने आपल्याला अमदार केलं त्या जनतेचा मी एक बांधील के अध्या रात्री मोह तालुक्यातली एकशे चार गाव असतात पंढरपूरची सतरा गाव असतील उत्तर सोलापूर मधली चोवीस गाव असतील मी आज सांगतो माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर साक्ष ठेवून महेश तुझ्या गावामध्ये खोट्या अॅट्रॉसिटी करणारा झालीतला सूत्राचार्याला सुद्धा मी असा हवळा देतो पुन्हा कधी खोट्या अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल नाही पाहिजे कारण अनगरीची फुलावळ आहे ना आणि भाषण कुठे देते बारा माता रमाई आंबेडकर नगरच्या जयंतीच्या निमित्तान वा म्हणे जिल्ह्यातला पहिला पुतळा बाबासाहेबांच्या नगरला इतका लबाड माणूस तिच्या आयला याला अट्रॉसिटीचे गोणे खोटे दाखल करते म्हणून या दोन गाबड्याला आणि माझ्या आमदारला पुरस्कार दिला पाहिजे आणि त्याचीच पुलाव तुमच्या गावात आहे आणि मी चष्मेतून बघतोय लक्षात ठेव त्या झालेत शुक्राचार्य माझ्या तवडेतलं सुटणार नाही लक्षात ठेव म्हणून दादा तुझा आहे तू रडलास व तुझ्या डोळ्यातलं अश्रू हे वाया जाऊ देणार नाही लक्षात ठेवा आमदार तुझ्या पाठीशी कंजीरपणे उभा आहे आणि पुन्हा एकदा माझ्या आया बहिणी इथं बसलेले आहेत रात्रीची वेळ झालेली आहे दहा वाजलेले आहेत त्यामधील दादा एवढा उशीर किती बोलतोय पण तुमच्या सगळ्यांची सुरक्षितता ही माझ्यासाठी अत्यंत महत्वाची मुळमध्ये ज्या काही आया बहिणीवरती अन्याय अत्याचार झाले गायकवाड साहेब यांना सुट्टी नाही या लक्षात ठेवा मला माहितीये दोन मुलीचा बाप आहे मी असा अत्याचार कसा, कसा अन्याय केला तुम्ही आज तुमची परिस्थिती दूर आता रिटर्न प्रवास सुरू झालेला आहे लक्षात ठेवा अरे रिटर्न प्रवास एवढा बेकार आहे दादा बरं झालं तुम्ही दादाकडे गेला परवा देश दगाड्यात पंचा घातला हा आता तिथलं मी बंद झालं शेनेकडे तर आम्ही आहे उद्धव साहेबाकडे आहे शिंदेसाहेबाकडे आहे तमळाबाई ना तर ह्यांना लोकसभेतच ओळखलंय त्यामुळे आता ह्यांना दादा सुशीलकुमार शिंदेशिवाय पर्याय नाही आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मला बोलवलं माझा सत्कार केला आज विला धैर्यचा सत्कार केला आपल्या सगळ्यांची पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो अजून गावाच्या विकासासाठी कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडू दिला जाणार नाही एवढा तुम्ही निवेदन घेऊन या आपलं इथे काम ठेवणार नाही या गावाचा चेहरा मुला बदलण्याचं काम आपल्याला करावं लागेल ते केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही एवढं अभिवाचन मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला देतो आणि मी लांबलेला पासून संपवतो जय